भांडूपमध्ये एका दाम्पत्यानं मोलकरणीच्या 2.5 वर्षाच्या मुलाला भूतबाधा झाल्याचं सांगत त्याला चटके देत काठीनं मारहाण केली. या विरोधात मातेनं तक्रार केल्यानंतर भांडूप पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत त्या मातेफिरू दाम्पत्याला बेड्या ठोकल्यात. भांडूप पश्चिमेकडील लोकमान्य नगरात ती 31 वर्षीय महिला तिचा पती आणि 2.5 वर्षाच्या मुलासोबत राहते. ती विवाहित व्यावसायिक वैभव कोकरे यांच्याकडे कामाला जात होती. पतीला अर्धांग वायूचा झटका आल्यानं ती मुलाला कामाच्या ठिकाणी घेऊन जायची. तेव्हा त्यानं हर्षदा गुरव हिला त्याची पत्नी असल्याचं ओळख करून दिलं होतं. माझ्या देवी शक्ती असून मला एक निरोप आलाय, तुझ्यानुसार तुझ्या मुलाला भूतबाधा झाली आहे, त्याच्यावर उपचार करावे लागतील असेही वैभवनं तिला सांगितलं. वैभव खरं बोलत असावा असं तिला वाटलं. 24 तारखेला वैभव आणि हर्षदानं अघोरी कृत्य करण्यास सुरुवात केली. तिनं मुलाला आपल्या पायात पकडून त्याचे केस उपटू लागली आणि अंगातून निघून जा असं ओरडू लागली. त्यानंतर माचीसच्या काड्या पेटवून मुलाच्या अंगावर चटके दिले. मुलगा रडू लागल्यानं वैभवनं काठी आणि झाडूनं त्याला मारहाण केली. अखेर घडला प्रकार मातेनं नातेवाईकांना सांगितल्यानंतर भांडूप पोलीस घटनास्थळी पोहोचले. या प्रकरणी पोलिसांनी वैभव आणि हर्षदा यांच्याविरोधात फसवणूक, मारहाण आणि अल्पवयीन न्याय कायदा, महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे.